म्हणून ते आले. पण गुरुनं काशीला त्यांचे सविधी करून घेतलेले आहेत. काय संन्यासाश्रमातून त्यांना पुन्हा गृहस्थाश्रमात येण्यासाठी जे विधी करून घ्यायचे असतात ते त्यांच्याकडनं करून घेतलेले आहे. संदर्भ हवा तर चित्कला मुक्ताबाई या नावाचं पुस्तक आहे, त्यात बघा वक्ते बाबांनी मांडलेले आहे. तो फक्त त्यांनी गुरुजवळ परत जाणं टाळलं, कारण गुरुला पुन्हा मी त्रास देणार नाही, भले माझ्या जीवावर बेतो, त्यांनी आदेश दिलाय त्याप्रमाणे मी हे गृहस्थाश्रम आचरण करणार. आणि त्याप्रमाणे अहो संन्यासाश्रमातून परत आल्यानंतर त्यांनी भगवं धारण केलं नव्हतं. मगाशी बुवानी सांगितल्याप्रमाणे भगवी काय झोळी, भगवी कपडे धारण केले, मला संन्यासी म्हणा, म्हणून तो संन्यासी होत नाही. संन्यासाचे संग संपादिले सांग, परी वैराग्याचे अंग आणिता नाही. पांढरे शुभ्र कपडे असायचे त्यांचे. आणि अहो भगवंताचं नामस्मरण करता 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 राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी, सिद्धेश्वराची प्रार्थना करावी, पण कर्मठ चाटी विसोबा चाटी, या चाटीनं मात्र यांना त्रास द्यायला सुरुवात केला. ज्ञानेश निवृत्ती ज्ञानदेव सोपान आणि मुक्ताबाई हे चार अपत्य झाले. पण या कर्मठाने एवढा त्यांना त्रास दिला. हे चरित्र जेवढं सांगावं ना तेवढं भरपूर आहे, पण वेळ थोडी आहे, त्यामुळे आपण उड्या मारत जायचं. आणि आता यांची मुंज व्हावी म्हणून आळंदीच्या ग्रामसभेत निर्णय घेतला गेला की तुमचं मुलांची मुंज होणार नाही, तुम्हाला एकच प्रायश्चित्त आहे. कोणतं? देहांत प्रायश्चित्त. विठ्ठल पंत आणि रुक्मिणी माता यांनी प्रयागराजला जाऊन देहांत प्रायश्चित घेतलेलं आहे. त्या चार कोवळ्या जीवांना सोडून जाताना त्यांच्या मनाची काय अवस्था झालेली असेल.
पण एक सुदैवाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा चालू होती त्यावेळी एक निमित्त झालं वादळाचं आणि निवृत्तीनाथ गुहेत शिरले. ज्या वाघानं त्यांना गुहेत नेलं होतं त्या ठिकाणी अलख निरंजन, आओ बेटा. मगाशी आता अवधूत नाईक यांनी बुवानी सुंदर सांगितलं, ज्याप्रमाणे सोयरोबानाथ यांचेही गुरु गहिनीनाथ आहे. त्यांचं जे दीक्षा मंदिर आहे, आपण इन्सुलीची घाटी उतरतो ना तिथेच ते आहे. त्या ठिकाणी गहिनीनाथांनी सोयरोबानाथांना दृष्टांत दिले आणि इथे निवृत्तीनाथांना नाथपंथाची दीक्षा दिली. आणि हा आता निवृत्तीनं घेतलेलं सगळं ज्ञानाला दिलं, ज्ञानानं सोपानाला दिलं, मुक्ताईला दिलं. अहो, आणि दिवस लोटताय, विसोबाचा त्रास काही कमी होत नाही. शुद्धीपत्रासाठी पैठणच्या समोर आली, शुद्धीपत्रासाठी समोर आले आणि समोर आल्यानंतर तो रेड्याच्या मुखातनं वेद वदवले. आता तुम्ही म्हणाल कसे वेद वळवले, तर हो, जे स्वर उदात्त आणि अनुदात्त हे कसे तयार करून घेतले, आपल्या थोर ऋषी मुनींनी या प्राण्यांकडनं घेतलेले आहे. अ, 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 नमस्ते, याच्यावरच आपण चालतो ना. त्याप्रमाणे तो रेडा वेद बोलू लागला, सगळी सभा दाणली आणि सगळ्यांनी एक मुखाने जय जयकार केला, ज्ञानेश्वर महाराज की
जय.
विद्वत सभा जिंकली होती. शुद्धीपत्र देण्याचा विचार, अहो आम्ही शुद्धीपत्र देणार कोण? ज्ञानेशो भगवान विष्णू, निवृत्ती स्वयं हर, ब्रह्मा सोपान ब्रह्मा, चित्कला माया मुरारी. शुद्धीपत्र एवढं मोठं आहे, बोपदेवानी ते शुद्धीपत्र दिलं आणि ते शुद्धीपत्र दिल्यानंतर ही मंडळी निघाली. आणि निघाल्यानंतर काय सांगावं, अहो निघाल्यानंतर ती नेवास्याला आली. दीप तेज मंद होत, दीप तेज मंद होत, दिवसने स्वच्छ करिता. दीप तेज मंद होत, दीप तेज मंद होत. हो, धर्मशाळेमध्ये झोपलेली ही चारी भावंड. मंद होत, दीप तेज मंद होत, दिवदने स्वच्छ करिता. दिवदने दिवदने स्वच्छ करिता. अरुण पदवी करवा. प्रवरेगा शांत तीरा, प्रवरेगा शांत तीरा, प्रवरेगा प्रवरेगा शांत तीरा, प्रवरेगा शांत तीरा, प्रवरे. आणि अशा ठिकाणी आल्यानंतर सकाळचा सुमार, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. एक प्रेत आणलं गेलं आणि प्रेत आणलं गेल्यानंतर त्याच्याबरोबर एक हिरवगार लुगडं नेसलेली मळवट जिचा भरलेला होता, सौभाग्य अलंकार आहे व सौभाग्य अलंकार होते. आणि तिनं पाहिलं सकाळची स्नानविधी आटोपून स्नान संध्या सगळं आटोपलेलं आहे. जय जय राम कृष्ण हरी. आणि ही तेजपुंज ज्ञान राजाची मूर्ती समोर बसलेली आहे. या सतीनं नमस्कार केला, त्या कंकणांचा आवाज झाला, सौभाग्यवती भव.
सौभाग्यवती भव. पुण्या जन्मास्तव आशीर्वाद देता, पुण्या जन्मास्तव आशीर्वाद देता, सती या जन्मी चाललेच आता. पुण्या जन्मास्तव आशीर्वाद घेता, सती या जन्मी चाललेच आता. शक्य नाही श्री दत्त बोलला हे, शक्य नाही श्री दत्त बोलला हे, तुझ्या पतीला आयुष्य अजून आहे, तुझ्या पतीला आयुष्य अजून आहे, तुझ्या पतीला आयुष्य अजून आहे. ध्यानस्थ अवस्थेत असलेले माऊलींनी सांगितलं, सौभाग्यवती भव असा मी तुला आशीर्वाद दिला, खोटा होणार नाही. माझ्या मुखानं श्री दत्त बोललेले आहे. आणि जवळ गेले, हा कोण पोर आलाय, हा जिवंत करणार. आता बऱ्याच चहाड्या करणारे थोडे असतात ना. आणि अभिमंत्रित जल घेतलेलं आहे नीरेचं, त्या प्रवरेचं, गोदा गोदेचं. आणि म्हणाले, अरे सच्चिदानंद कुलकर्णी नाव तुझं, सच्चिदानंद, अरे सच्चित आनंद असणारा असा मरून पडतो. अरे तो सच्चिदानंद घन आहे, उठ. आणि उठ म्हटल्या बरोबर कुलकर्णी उठून बसले. कुलकर्णी उठून बसल्यानंतर उठा उठा. सतीनं तर पायच धरले. हा चमत्कार सगळ्यांनी पाहिला मात्र, आणि राहतात कशाला, रडत आले होते सगळे, हसत गेले. हो.
भारी.
आणि आता शेवटी पाहिलं की सच्चिदानंदानं सांगितलं, मी तुमची अखंड सेवा करणार आहे. आणि नेवाशाला मोईन राजाच्या ठिकाणी निवृत्तीनाथाने आज्ञा दिली.
हा.
काय की तू आता भावार्थ दीपिकेला सुरुवात कर. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सव. ही गीता आहे ना, ती आता तू सर्वजणांना समजेल अशी प्राकृतमध्ये सांग. पहिलंच नमन झालेलं आहे. ओम नमो जयाद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तूची गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्तीदासु अवतारी शारदेचं नमन झालं, सर्व संत सज्जनांचं नमन झालं आणि आता मूळ विषयाला प्रारंभ केलेला आहे. विमोह त्यागुनी कर्मफलांचा, विमोह त्यागुनी कर्मफलांचा सिद्ध होई पार्था, कर्तव्याने घडतो माणूस जाणून पुरुषार्था, जाणून पुरुषार्था, जाणून पुरुषार्था. शस्त्रत्याग तव शत्रू पुढती नच शोभे तुझला, शस्त्रत्याग तव शत्रू पुढती नच शोभे तुझला. पात्र होशी समरी मग तू वीरोत्तम कुशला. हे शस्त्राते सुधीर होऊन, हे शस्त्राते, हे शस्त्राते सुधीर होऊनी रक्षा या धर्माचा, कर्तव्याने घडतो माणूस जाणून पुरुषार्था, जाणून पुरुषार्था, जाणून पुरुषार्था. कर्तव्याच्या पुण्यपथावर मोहांच्या फुलबागा. हा मोह कुणाला सुटलेला नाही. यासाठी माऊलींना हे एवढं मोठं धर्मप्रवचन करावं लागले. कर्तव्याच्या पुण्यपथावर मोहांच्या फुलबागा, व्यूही फसता मुकशील वीरा, एवढी भगता मुखशिला वीरा कीर्तीच्या मार्गा, इह परलोकी अशांती मिळे तव, इह परलोकी अशांती मिळे तव, विक्रम चुकविन माता. करता तुझ्याने घडतो माणूस जाणून पुरुषाचा, जाणून पुरुषाचा, जाणून पुरुषाचा. अहो अशा प्रकारे सच्चिदानंद बाबा लेखबू झाला म्हणून आमच्यावर मोठे उपकार आहेत. त्याच्यानंतर नाथाने जाऊन ती आणली. हे केवढे मोठे उपकार आहेत ते आख्यान सांगायचं तर आणखी मला दीड तास पाहिजे, पण हे आपल्याला चक्री कीर्तन करायचे. या अजान वृक्षाची मुळी लागली कंठी तर अहो. आणि ज्ञानेश्वरी भावार्थ दीपिका, ज्ञानेश्वरी नाव नामदेवाने ठेवलेलं आहे. नाम म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञान देवी, नाम म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञान देवी, नाम म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञान देवी. एक तरी ओवी अनुभवावी, एक तरी ओवी अनुभवावी, एक तरी ओवी अनुभवावी, अनुभवावी, अनुभवावी. वा. आणि अशा प्रकारे अहो गीता भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरीचा तिथे अलौकिक असा ग्रंथ निर्माण झाला. आणि पुढे आळे फाट्याला आले आणि आळे फाट्याला आल्यानंतर जो महिष होता त्यानं मान टाकली, मग त्या त्याची समाधी बांधली. तिथपासून जो वीणा चालू आहे तो आजपर्यंत चालू आहे, हे महत्वाचं. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. आणि अशी ही भावार्थ दीपिका अहो सोनियाचा दिवस आधी अमृते पाहिला, नाम आठविता मुखी प्रकट पै झाला.
अमृते पाहिला,
सोनियाचा दिवस आजी अमृते पाहिला, अमृते पाहिला.
अमृते पाहिला,
नाम आठविता मुखी, नाम आठविता मुखी प्रगट पै झाला, प्रगट पै झाला.
पिता झाला.
हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण महाराज की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.
तुकाराम महाराज की जय. राज की जय. श्री गुरुदेव दत्त. खूप खूप धन्यवाद बुवा.